shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक गोष्ट घडण्यामागे काही ना काहीतरी कारण असते. अकारण कोणतीही गोष्ट कधीच घडत नसते. म्हणून तर आपण म्हणतो जे होते ते चांगल्यासाठीच. परंतु या सगळ्या घटना अचानक घडतात का? तर नाही. प्रत्येक घटनेमागे काही ना काही संकेत असतात, जे आपल्याला कधी वेळेत कळतात तर कधी वेळ निघून गेल्यावर. आबालवृद्धांच्या बोलण्यातून नकळत काही सूचना मिळतात. आपण दुर्लक्ष करतो, परंतु घटना घडून गेल्यावर आपल्याला त्या शब्दांची आठवण येते. त्याचप्रमाणे काही प्रसंग त्या क्षणी आपल्याला अडचणीत टाकणारे वाटतात, परंतु त्यामागे काहीतरी चांगलेच घडणे नियतीला अपेक्षित असते. तुम्हाला जर परमेश्वरावर विश्वास असेल, दृढ श्रद्धा असेल तर या पूर्वसूचना तुम्ही देखील ओळखू शकता आणि संधी म्हणून त्याचा वापरही करू शकता. यासाठी काही बाबतीत आपण डोळसपणे विचार केला पाहिजे. प्रत्येक घटनेमागे कारण शोधले पाहिजे, तरच अनेक प्रश्नांची आपल्याला उकल होऊ शकते. जसे की रोज पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान जाग येणे. झोपेतून जाग येणे यात कदाचित काही विशेष नसेलही, परंतु रोज ठराविक वेळेतच जाग येणे, तेही पहाटे, हा ईश्वरी संकेत आहे असे समजावे. पहाटे तीन ते पाचची ही वेळ ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखली जाते. या वेळेमध्ये उठल्यामुळे अनेक फायदे होतात हे आपण सगळेच जाणतो, परंतु अनेकांना ठरवूनही या वेळेमध्ये जाग येत नाही. अलार्म बंद करून ते झोपी जातात. या उलट तुम्हाला त्या वेळेमध्ये जाग येत असेल तर तुम्ही खरोखरच नशीबवान आहात. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती या मुहूर्तावर केली होती, म्हणून या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त तसेच ईश्वरी मुहूर्त असंही म्हणतात. ही वेळ सर्वसाधारण नसून अतिशय प्रभावी असते. प्रभाव कोणावर? तर जी व्यक्ती या वेळेचा सदुपयोग करते. त्या वेळेमध्ये शक्ती, बुद्धी, बल, तेज असे आरोग्याशी निगडीत जे घटक हवे ते सगळे प्राप्त होतात. या कालावधीमध्ये नभोमंडळातील ग्रहस्थिती आपल्या प्रगतीकरता उत्तम असते. वातावरण शुद्ध असते, परिसर शांत असतो. त्यामुळे या कालावधीत जे काही मनाशी ठरवाल ते तुम्ही अवश्य प्राप्त करू शकाल, असा ब्रह्ममुहूर्ताचा महिमा आहे. आता ज्यांना पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती तीन ते पाचच्या दरम्यान जाग येते त्यांनी अशी कोणती दोन कामं अवश्य करायची आहेत ज्याने त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपण लहानपणापासूनच आपल्या वडीलधाऱ्या मंडळींकडून नेहमीच ऐकत आलो आहोत की सकाळी लवकर उठायला हवे.
आपल्याला सकाळी लवकर उठण्याचे असंख्य फायदे ते सांगत आलेले आहेत. सर्व आया त्यांच्या मुलांना सकाळी लवकर उठवत असत, परंतु आपली नवीन पिढी जी स्वतःला खूप मॉडर्न समजत असते, जी रात्री उशिरापर्यंत जागत असते आणि सकाळी उशिरापर्यंत झोपायला ते खूप फॅशनेबल समजत असतात. वास्तविक पाहता आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात. त्या सर्वांच्या मागे खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या आहेत. इतकंच नाही तर सकाळी लवकर उठण्यामागे खूप साऱ्या वैज्ञानिकदृष्ट्या खूप चांगले फायदे देखील आहेत. सकाळचा जो मुहूर्त असतो त्या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त म्हणून ओळखलं जातं आणि या वेळेला आपलं डोकं प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असतं. रोजच्या रोज सकाळच्या वेळेस जी जी प्रार्थना किंवा ध्यान केले जाते यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असते. या विषयावर एक कथा देखील आहे. त्याचबरोबर ध्यान करण्याचा एक विधी आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या विधीचं जर तुम्ही पूर्ण एकवीस दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. अशा व्यक्तीला ब्रह्मांडाच्या शक्तीची विशेष मदत मिळू लागते. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं मन स्थिर आणि तो व्यक्ती अत्यंत बुद्धिमान बनतो. ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजेच पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान उठल्यानंतर तुम्हाला याचे काय फायदे मिळतात यामागे एक कथा आहे. तर पहा, एका वेळची गोष्ट आहे. नारद मुनी जेव्हा आकाशमार्गाने चालले होते तेव्हा रस्त्यात त्यांना देवराज इंद्र भेटतात. देवराज इंद्र नारद मुनींना विचारतात, हे नारद मुनी, मी पाहिलं आहे की प्रत्येक मनुष्य जो सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठतो तो अत्यंत सुखी असतो, असं का आहे? नारद मुनींना या गोष्टीचं ज्ञान नव्हतं. ते म्हणाले, हे इंद्रदेव, मी तुम्हाला तुमच्या या प्रश्नाचं उत्तर उद्या देईल. व त्यानंतर नारद मुनी तिथून वृंदावनात भगवान श्रीकृष्ण यांच्या नगरीमध्ये पोहोचले आणि तिथे पोहोचल्यानंतर त्यांनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून सुमधुर आवाजात बासरी वाजवत आहेत. त्यावेळेस नारद मुनी हे भगवान श्रीकृष्णांजवळ पोहोचले. श्रीकृष्णांनी बासरी वाजवणे बंद केले. त्यानंतर भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना म्हणाले, हे मुनिवर, तुम्ही खूपच काळजीमध्ये दिसत आहात, तुम्हाला कोणत्या गोष्टीची काळजी आहे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भगवंत, आज मी आकाशमार्गाने वैकुंठाच्या दिशेने चाललो होतो तेव्हा रस्त्यात मला देवराज इंद्र भेटले. तेव्हा त्यांनी मला विचारलं, हे नारद मुनी, जे व्यक्ती सकाळी लवकर उठतात ते सर्वजण इतके आनंदी का असतात? हे भगवंत, मी याच प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी तुमच्याजवळ आलो आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, भगवान देवराज इंद्र यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारून समस्त मानवजातीचं कल्याण केलं आहे. आजच्या कलयुगातील मानवजातीसाठी हा प्रश्न इतका जास्त महत्त्वपूर्ण आहे की ज्या प्रकारे त्याच्या शरीरामध्ये बसलेली त्याची आत्मा आहे हे नारद मुनी, मी तुम्हाला या एका प्रश्नाचे उत्तर एका कथेमार्फत देणार आहे. कृपा करून तुम्ही या कथेला शेवटपर्यंत नक्की ऐका आणि जो पण मनुष्य या कथेला पूर्ण ऐकेल त्या व्यक्तीला ब्रह्ममुहूर्ताचं सर्व रहस्य समजून जाईल व त्यामुळे त्याचे संपूर्ण जीवनच बदलून जाईल. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे भगवंत, तुम्ही ही कथा सांगण्यास प्रारंभ करा. मी ही कथा संपूर्ण ऐकणार आहे आणि या कथेचा प्रचार सर्वत्र करणार आहे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण कथा सांगण्यास प्रारंभ करतात. एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता, परंतु त्यालाही खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठवण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यामध्ये कोणालाच यश मिळाले नाही. तो मुलगा नऊ वाजायच्या आधी कधीच उठत नव्हता. जेव्हा तो बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल, समजदार होईल, तेव्हा तो त्याच्या सवयीमध्ये सुधारणा आणेल. परंतु तो मुलगा जसा जसा मोठा होत गेला त्याची ही सवय आणखीनच वाढत गेली. किती काही झालं तरी तो मुलगा सकाळी लवकर उठत नव्हता. त्याच्या वडिलांना त्याच्या या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली होती. त्यांच्या मुलाला असंख्य नकारात्मक शक्तीने घेरलं होतं. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि यामुळेच याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले आहेत, तेव्हा तो आणखीनच जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखाच म्हणायचा की माझे नशीबच खराब आहे. परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकारे माहिती होतं की त्याचे असफल होण्यापाठीमागचे कारण काय आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, एका दिवसाची गोष्ट आहे. त्याच्या वडिलांना एका साधूबद्दल माहिती पडलं. तेव्हा ताबडतोब त्याचे वडील मुलाची ही समस्या घेऊन त्या साधूजवळ पोहोचले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल खूपच विस्तारपूर्वक सांगितलं. तेव्हा त्या साधूने मुलाच्या वडिलांना सांगितलं, तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. त्यानंतर वडील घरी निघून गेले. त्यांना माहिती होतं की त्यांनी जर सरळ मुलाला सांगितलं की तू जाऊन साधूला भेट, तर मुलगा कधीच तयार होणार नाही. त्यामुळे त्यांनी एक योजना बनवली. त्यांनी त्यांच्या मुलाला जवळ बोलवलं आणि सांगितलं, तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत, मग तुला यशस्वी व्हायचं नाही का? तेव्हा मुलगा म्हणाला, हो बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, परंतु जेव्हा पण मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशाचं रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, वडील म्हणतात मला हे रहस्य कळले आहे, तुझे मित्र यशस्वी का होत आहेत? तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरामध्ये विचारलं, तुम्हाला काय समजलं आहे? कृपा करून मला सुद्धा सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचं आहे. जर तू तिथे सकाळी वेळेत पोहोचलास तर ते साधू तुला असा एक मंत्र सांगणार आहेत की ज्यामुळे तू यशस्वी बनशील.
परंतु एकच अडचण आहे. तेव्हा मुलाने विचारलं, कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जेव्हापर्यंत तू झोपून उठशील तेव्हापर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्र जागाच राहील आणि सकाळी त्या साधूला भेटून येईल. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचं पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साहित झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्र जागरण करणार होता. परंतु काही वेळातच त्याला झोप आली आणि तो झोपून गेला. पुढच्या दिवशी जेव्हा तो झोपेतून उठला तेव्हा त्याला समजलं की साधूला भेटण्याची वेळ निघून गेली आहे. तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाहीस, जा जाऊन झोप. वडिलांचे असे बोलणे ऐकून मुलाला खूप जास्त वाईट वाटलं. त्याने मनातल्या मनात स्वतःला आव्हान दिलं की उद्या सकाळी तो साधूला भेटण्यासाठी नक्कीच जाणार. त्याने एका हातावर एक छोटीशी जखम केली. जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ही त्याच्या मुलाच्या आयुष्यातील पहिली वेळ होती जो त्याने सूर्योदय पाहिला होता. तो ताबडतोब तयार होऊन साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येत होता. तो स्वतःला खूप शांत अनुभवत होता. चालत चालत जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तिथे गेल्यानंतर त्याने पाहिलं की साधू आणि त्याचे काही शिष्य ध्यान लावून बसले आहेत. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ध्यानाची वेळ समाप्त झाली तेव्हा तो मुलगा साधूजवळ पोहोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मा, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो? कृपा करून तुम्ही मला तो मंत्र सांगा. मला सुद्धा माझ्या मित्रांप्रमाणे माझ्या आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं आहे आणि एक चांगलं जीवन जगायचं आहे. भगवान श्रीकृष्ण यावरती म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू हसले आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस. तुझे वडील मला भेटण्यासाठी आले होते आणि त्यांनी मला तुझ्याबद्दल सगळं काही सांगितलं आहे. मी तुला तो मंत्र नक्कीच सांगितला असता, परंतु मुलाने जेव्हा हा शब्द ऐकला तो घाबरला आणि म्हणाला, परंतु म्हणजे काय गुरुदेव? तेव्हा श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेल, परंतु तुला पुढचे एकवीस दिवस माझ्या आज्ञेचे पालन करावे लागेल. मी तुला तो मंत्र एकवीस दिवस झाल्यानंतर सांगेल. तेव्हापर्यंत मी तुला जे काही कार्य सांगेल ते सर्व कार्य तुला करावे लागतील. जर मी या सांगितलेल्या कार्यामध्ये तू असफल झालास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही. दृढ निश्चय करून तो मुलगा म्हणाला, मला तुमच्या सर्व आज्ञा स्वीकार आहेत. पुढच्या एकवीस दिवसांसाठी मी तुमचा दास आहे. तुम्ही जे काही म्हणाल ते सर्व कार्य मी करेल. मला फक्त तो मंत्र जाणून घ्यायचा आहे. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, साधू म्हणाले, ठीक आहे, उद्यापासून तुझं कार्य सुरू होईल. तू याच आश्रमात निवास करशील. तो मुलगा साधूच्या त्या आश्रमात निवास करण्यासाठी तयार झाला. साधू पुढे म्हणाले, इथे तुला ब्रह्ममुहूर्तावरती उठावे लागेल आणि जसे बाकीचे शिष्य करत आहेत त्याचप्रमाणे तुला ध्यान आणि तप करावा लागेल. त्याचबरोबर आश्रमाच्या कार्यामध्ये तुला मदत करावी लागेल. लक्षात ठेव, हा संकल्प कधीच तुटता कामा नये.
भगवान श्रीकृष्ण यावरती म्हणतात, नारद मुनी, मुलाला त्या साधूच्या सर्व गोष्टी पटल्या. पुढच्या दिवसापासून त्या मुलाच्या कार्याच्या दिवसाची सुरुवात झाली. त्यावेळेला त्या मुलाने खूप दृढ निश्चय केला होता, परंतु एका आठवड्यातच त्या मुलाचा दृढ निश्चय तुटून गेला आणि तो आठव्या दिवशी खूप उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा त्याला जाग आली तेव्हा त्याला समजले की त्याच्याकडून काहीतरी मोठी चूक घडली आहे. तो रडत रडत त्या साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, माझा संकल्प आज तुटला आहे. आता मी माझ्या आयुष्यात कधीच यशस्वी बनू शकणार नाही. तेव्हा ते साधू त्याला समजावत म्हणाले, तू पुन्हा एकदा प्रयत्न कर, तू पुन्हा एकदा संकल्प कर. मुलाने साधूला प्रश्न विचारला, सकाळी लवकर उठणे इतके जास्त आवश्यक आहे का? येथील सर्व लोक इतक्या लवकर का उठतात? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे मुनिवर. तेव्हा साधूंनी त्या मुलाला समजावत सांगितलं, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठण्यामागे खूप मोठं शास्त्र लपलेलं आहे. तेव्हा तो मुलगा म्हणाला, हे गुरुदेव, मला देखील कृपा करून ते शास्त्र सांगा. तेव्हा साधू म्हणाले, रात्रीला चार प्रहरांमध्ये वाटले गेले आहे. पहिला रुद्रकाळ, ज्याची वेळ संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत असते. दुसरा राक्षस काळ, याची वेळ रात्री नऊ वाजल्यापासून रात्री बारापर्यंत असते. तिसरा गंधर्व काळ, याची वेळ रात्री बारा वाजल्यापासून पहाटे तीन वाजेपर्यंत असते. आणि सर्वात शेवटी जो प्रहर येतो त्याला मनोहर काळ असे म्हणतात. या मुहूर्ताला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतवेळ असं देखील म्हटलं जातं. या प्रवाहाची वेळ सकाळी तीन वाजल्यापासून ते सहा वाजेपर्यंत असते. हीच ती वेळ आहे ज्या वेळेमध्ये पूर्ण ब्रह्मांडातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय स्वरूपात असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय होत असतात. ब्रह्ममुहूर्त म्हणजेच देवमुहूर्त. ब्रह्ममुहूर्त याचा अर्थ देवांची वेळ असा होतो. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, ते साधू पुढे म्हणतात, या वेळेला देव धर्तीवर विचरण करत असतात आणि जे मनुष्य या वेळेला जागी असतात त्यांच्यावरती देवांचा खूपच सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त ही अशी एक वेळ आहे ज्या वेळेला मनुष्याचे मस्तिष्क पूर्ण रिकामे असते. या वेळेला त्याच्या मस्तिष्कामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात. जेव्हा या वेळेला कोणी व्यक्ती पुस्तक उघडून काही अभ्यास करत असेल तर या वेळेला त्याच्या सर्व काही लक्षात राहत असतं आणि ते जास्त वेळेसाठी लक्षात राहत असतं. ही अशी वेळ आहे ज्या वेळेला आपण ध्यानाला समजण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच या आश्रमातील सर्व लोक आणि या संसारातील सर्व ज्ञानी आणि लोक ब्रह्ममुहूर्तावरती उठत असतात. प्राचीन काळामध्ये प्रकाशाचे दुसरे कोणतेही साधन नसल्यामुळे लोक त्याच्या दिवसाची सुरुवात आणि समाप्ती सूर्यासोबतच करत असत आणि ही एक अशी प्रथा आहे ज्यामुळे मानवी जीवन प्रकृतीसोबत ताळमेळ घालून जीवन जगत असतो.
भगवान श्रीकृष्ण यावरती म्हणतात, हे नारद मुनी, तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी उद्यापासून मी माझा संकल्प पुन्हा चालू करेल, पण ब्रह्ममुहूर्तावरती उठून मला काय काय करायला हवं? तेव्हा ते साधू म्हणाले, ठीक आहे, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तावरती उठून काय काय आणि कसे करावे. सर्वप्रथम उठल्यावर धरतीवर पाय ठेवण्याआधी धरणी मातेला नमस्कार करायला हवा. पुढे साधू म्हणतात, तुझ्या हाताकडे पहा आणि देवाला धन्यवाद दे, त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिलेली आहे. त्यानंतर नित्यकर्म स्नान केल्यानंतर शरीराचीच नाही तर मनाची शुद्धता सुद्धा वाढत असते. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया असते. ब्रह्ममुहूर्तातील ध्यानाचा विधी एकवीस दिवसापर्यंतचा असतो. या विधीचा उपयोग केव्हा केला जातो? जेव्हा तुमची मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल. ही अशी वेळ असते जेव्हा व्यक्ती त्याच्या आज्ञाचक्राला सक्रिय करण्याचे काम करत असतो. पुढे साधू म्हणतात, आज्ञाचक्र दोन भुयांच्या मध्ये असतो. जर या चक्रावर आपण काम करत असाल आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामनेचा जप करत असाल तर एकवीस दिवसांच्या आतमध्ये तुमची ती मनोकामना पूर्ण होत असते. जर तुमच्या मनामध्ये कोणतीही मनोकामना अपूर्ण असेल आणि तुम्ही ती मनोकामना पूर्ण करीत इच्छित असाल तेव्हा सर्वप्रथम त्या मनोकामनेचे स्पष्टीकरण करायला हवं. तुम्हाला काय हवं आहे या गोष्टीचा निर्णय करायला हवा. त्यानंतर ध्यानाच्या विधीला सुरुवात करायला हवी. ब्रह्ममुहूर्तावरती स्नान केल्यानंतर एका अशा स्थानाची निवड करावी जिथे वायूचा प्रवेश होत असतो. जेव्हा तुमचं शरीर स्थिर होतं आणि श्वास शांत होतो त्यानंतर तुमचे सर्व ध्यान आज्ञाचक्रावर लावावे. यावेळेला दीर्घ श्वास घ्यावा आणि श्वास रोखून धरावा. यावेळेला तुम्ही तुमची मनोकामना मनातल्या मनात बोलत राहावे. मनाच्या डोळ्यांनी तुम्ही तुमचे इष्टदेव आणि देवी देवतांचे स्मरण करत राहावे. भगवान श्रीकृष्ण यावरती म्हणतात, हे मुनिवर, ते साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरणं कठीण होऊन जातं तेव्हा श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने सोडावा. जर असं तुम्ही प्रत्येक दिवशी करत असाल तर तुमची मनोकामना अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि तुमच्या इच्छेची पूर्ती लवकरच होत असते. आज्ञाचक्र सक्रिय होतो आणि तुमच्या आज्ञेला तो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरल्यामुळे शरीरामध्ये आपत्कालीन स्थिती निर्माण होते, ज्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टींचा विचार करणं बंद करता. यामुळे तुमच्या मनाची एकाग्रता वाढते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर देवाची विशेष कृपा होत असते आणि कोणताही व्यक्ती त्याची मनोकामना सारखा बोलत असेल तेव्हा देव त्याची मनोकामना पूर्ण करत असतात. यावरती भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, अशा प्रकारे त्या साधूंनी त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व पटवून दिले. पुढचे एकवीस दिवस त्या मुलाने मन लावून त्या प्रक्रियेचे पालन केले. आता तो मुलगा खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा बनला होता. त्या व्यक्तीने जसा त्याचा संकल्प पूर्ण केला त्यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोहोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी एकवीस दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा. तेव्हा ते साधू हसत म्हणाले, मागच्या एकवीस दिवसापासून तू जो अभ्यास करत आहे तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावरती उठून ध्यान प्रक्रियेला ध्यान व्यवस्थित करत असतो तो जीवनामध्ये कधीच अयशस्वी बनत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य समजलेलं आहे. आता तुला तुझ्या आयुष्यामध्ये सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्ताचं पालन करण्याचं आश्वासन साधूला दिलं. त्यावरती भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे मुनिवर, आता तुम्हाला समजलं असेल ब्रह्ममुहूर्त काय असतो. तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे प्रभू, आता मला ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण ज्ञान मिळालं आहे. इतकं म्हटल्यानंतर नारद मुनी भगवान श्रीकृष्णांना धन्यवाद देत म्हणाले. त्यानंतर ते देवराज इंद्राजवळ पोहोचले आणि त्यांना ब्रह्ममुहूर्ताचं संपूर्ण ज्ञान सांगितलं. जर तुम्ही देखील तुमच्या जीवनामध्ये आपल्या प्राचीन परंपरेचं पालन केलं तर लवकरच तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन तुम्हाला देखील यशाची प्राप्ती होऊ शकते. तुम्हाला जर भल्या पहाटे जाग येत असेल तर पुन्हा झोपण्याची चूक करू नका. तुमच्याकडून चांगले कार्य घडण्याचे हे संकेत आहेत. या वेळेचा सदुपयोग करा, तुम्हाला त्याचा अवश्य लाभ होईल. पण चांगले काही घडण्यासाठी चांगले प्रयत्नही करावे लागतील. यासाठी वेळेत झोपा आणि ब्रह्ममुहूर्तावरती जाग आली की आपल्या ध्येयाप्रती चांगली कामगिरी करा. ध्येय निश्चित असेल तर उत्तम आरोग्य प्राप्तीसाठी मेहनत घ्या. तन सुदृढ असेल तर मनही सुदृढ असेल. शांत आणि प्रसन्न मन तुम्हाला ध्येयाची वाट दाखवेल. हे शुभचिन्ह ओळखा आणि आपले आयुष्य अंतर्बाह्य बदलण्याची संधी अजिबात दवडू नका. पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंत जर तुम्हाला नेहमी जाग येत असेल तर उठून तुमच्या इष्टदेवतांची पूजा करा. काही शक्ती तुमच्याकडे येण्याची वाट पाहत असू शकतात, त्यामुळे या काळात तुम्ही देवाची आराधना करावी. हिंदू धर्मामध्ये ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व आहे. ब्रह्म म्हणजे परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे वेळ. या काळामध्ये शरीरामध्ये नवीन ऊर्जा असते, उत्साह असतो, विशेष करून सकारात्मक ऊर्जा असते. या काळामध्ये सगळे देवी देवता पृथ्वीवरती भ्रमण करत असतात असं मानलं जातं. त्यामुळे त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी पूजा आराधना करण्याचा सल्ला देखील दिला जातो. या ब्रह्ममुहूर्तावरती रोज तुम्हाला जाग येत असेल तर ही साधी गोष्ट नाही. तुम्ही उठून देवाची आराधना करावी अशी यामागे इच्छा असू शकते. काही शक्ती तुम्हाला मिळाव्यात म्हणून तुमची वाट पाहत असू शकतात. ही निसर्गातील सकारात्मक स्पंदन असतात, त्यामुळे तुम्हाला सुख, समृद्धी, धनधान्य प्राप्त होतं. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.